ते शेंबड्या, तुझ्या घरी कोण आई बहीण कोण आहे का नाही?
माझ्या घरी आई आहे, बहीण आहे, पण आईला सून पाहिजे आणि बहिणीला वहिनी.
हा. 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 तुला अख्ख्या गावात माझीच नणंद सापडली का काय?
तर किती चांगल्या झेंडूच्या फुलासारखे.
अरे तू बघ, तिनं बघ, जमीन आसमानचा फरक आहे की. आ.
त्यांच्यात काय कमी? मी कसा का असाना?
बाई कोमे काय म्हणते?
तुम्हाला नाही आवडतो.
तुझ्यात कमी म्हणून बोलतात त्या, माझ्यात काय कमी नाही.
आ?
आरशात बघितलं का तोंड जाऊन? निघाला मला लाईक कराय.
मी कसा का असाना?
कसा का असा ना, म्हणजे मला तो आवडतच नाही.
अहो पण मी ह्यांना फुलासारखं जपीन ना.
अरे पण तिला तू आवडत नाही तर मी काय करू? तू फुलासारखं जप.
मला आवडतं.
तुला काय, तुला ह्याला कळतंय का नाही काय ग?
नाही कळत त्याला, काय कळन त्याला मेंटलला.
हो बघा किती चांगलं बोलतात, मेंटल.
ही पागल झालंय बघ.
अगं खरंच पागल झालंय ते.
तुमच्या प्रेमात मी खरंच पागल झालोय बरं का.
अ, तू का मेंटल बिंटल आहे काय? डोक्याचा भाग आहे का नाही तुला?
अहो मी रात्रीचा कधी जेवतोय.
ह्यानं
मग मी म्हणते होय तुला रात्रीचं कधी पर जेव.
ह्यानं लाज सोडून दिली अगं.